तुम्हाला काय वाटलं इथे हास्य विनोद चाललेत अत्यंत गंभीर प्रश्नावर चर्चा करण्यासाठी ही मीटिंग बोलवली आहे माफ करा पण बायकांसाठी पोळ्या लाटण्याच्या शाळा काढणं म्हणजे जरा विनोदच आहे नाही सॉरी पण मला हसायला नको होत पण पन... बोल ना बोल तुला जे काही सांगायचं ते अगदी निर्भयपणानं सांग मला यांची कल्पनाच चुकीची वाटते माझं म्हणणं असं आहे की बैस बैस त बैस थँक यू हे बघ कुठल्याही चांगल्या सूचनांचं आम्ही स्वागतच करतो तेव्हा या बाबतीत तुला जे काही सांगायचंय ते सांग आपल्या समाजात अजूनही पोळ्या लाटणं हेच मुलींचं मोठं क्वालिफिकेशन समजलं जात त्यांना काय शिकवणार तुम्ही अहो पण आमच्या जाहिरातीला स्त्रियांनी प्रतिसाद दिला नाही कसा देतील अहो घरोघरच्या पुरुषांना बायकांनी घराबाहेर पडणं म्हणजे त्यांच्या पौरुषत्वाचा अपमान वाटतो ना मग सर आपण असं करूया पुरुष कामगार नेमून त्यांच्याकडून पोळ्या करून घेऊ छे छे अहो हातात पोळपाट लाटणं घेण्यापेक्षा गळ्यात फार सडकवून घेणं पसंत करतील पुरुष मंडळी म्हणजे ही योजना रद्दच करायला हवी नाही योजना चांगली मला वाटतं घरोघर केवळ चूल आणि मूल यात अडकलेल्या आणि कसलाही कामधंदा न करू शकणाऱ्या बायकांचा आपण उपयोग करून घेतला तर प्रत्येक वॉर्डात एक एरिया मॅनेजर हवा त्याने अशा बायकांची यादी करून त्यांना ओळखपत्र द्यायची रोज पहाटे प्रत्येक वॉर्डात एक गाडी घरोघर आटा तेल भाज्या यांचं वाटप करे बायका ठराविक वेळेपर्यंत पोळी भाज्यांची पॅकेट बनवतील तेच गाडी मग ती पॅकेट गोळा करेल आणि मग कामगारांकडे डबे पोहोचवले जातील घरगुती कामात बायकांना चार पैसे कमवता येतील कामगारांना स्वस्त स्वच्छ आणि घरगुती जेवण मिळेल आणि कंपनीला नफा होईल गुड व्हेरी गुड मिसेस लक्ष्मी निमान मी नाव विचारतोय नाव चांगलोय लक्ष्मीनी निफाडकर वेल वेल या सगळ्यांना जे जमलं नाही ना ते तू करून दाखवलंयस पण ते काही असलं तरी तुला स्टेनो ची जागा देता येणार नाही कारण स्टेनो न मीटिंग मध्ये बोलायचं नसतं हा साधा नियमही तुला माहित नाही पण मला नोकरीची फार गरज आहे हो तुझी स्टेनो व्हायची लायकी नाही विलास अन्नपूर्णा स्वस्त पोळी भाजी योजनेची संपूर्ण जबाबदारी मी हिच्यावर टाकतोय बघ तू काळजी करू नकोस तुझ्या हाताखाली पाच सहा एरिया ऑफिसर काम करणार आहेत शिवाय विलासही तुला मदत करीलच की एवढी हो मोठी जबाबदारी आता ती कल्पना प्रत्यक्षात उतरवायची तू स्वतः नो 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 आता पण नाही आणि परंतु नाही मी सांगतो तसं डिक्टेशन लिहून घे तू मिसेस लक्ष्मी दिफाडकर आपल्याला कळवण्यात अत्यंत आनंद आहे की आमच्या अन्नपूर्णा स्वस्थ जेवण योजनेच्या अध्यक्षपदी आपली निवड करण्यात येत आहे थँक यू, यू व्हेरी मच सर सर नाई भाई साहेब म्हणायचं आणि आता हे आपलं घर समजायचं नुसता कारखाना नव्हे हो oh, हो oh, आलो आलो उने... अरे आलीस <laughs> अहो मला विलास ताटकळ ठेवलं मग आतमध्ये केबिन मध्ये बोलवलं आणि मग बराच वेळ फाईल मध्ये डोकं खुपचून बसला नंतर सांगितलं सॉरी नो वेकन्सी काही वाईट वाटून वाट घेऊ नको नोकरी मिळाली नाही म्हणून काय झालं अरे या उंच टायचे आपलं कशाला बनवलाय नोकरी मिळवायला जिजवण्यासाठी आज नाही मिळाले दोन दोन चार दिवसांनी मिळेल चार पाच वर्षांनी नक्की मिळेल अहो माझ्या सर काही नाही येत्या नोकरी मिळणं म्हणजे भाजीला कोंडी देण्यात सोपं आहे आम्हा पुरुषांना माझं अप्लिकेशन करायला काय ऍप्लिकेशन करत राहील म्हणजे म्हणजे तुला नोकरी मिळाली उद्यापासून मला ताबडतोब कामावर रुजू व्हायचंय सकाळी नऊ वाजता वाय मी <laughs> नोकरीसाठी दोन तीन वर्ष वणवण फिरलो तेव्हा कुठे मला नोकरी मिळाली <laughs> देवा पुरुषाच्या जन्मापेक्षा स्त्री जन्म बरा रे बाबा <laughs> मग पुढल्या जन्मी आदल्याबद्दल करायची आय डोंट माइंड देवा पुढल्या जन्मी मला माझ्या बायको सारखं सुंदर बनवून जन्माला घाल म्हणजे नोकरी तरी मिळेल सौंदर्याचा आणि नोकरीचा काय संबंध मला सौंदर्य बघून नोकरी दिलेली नाहीये तर माझी सर्टिफिकेट बघून माझा इंटरव्ह्यू घेऊन नोकरी दिलीये समजलं असच असत बाईच कर्तृत्व पुरुष कधी मान्यच करत नाही हे बघा सौंदर्य विकूनच मला पैसे मिळवायचे असते ना तर सरळ बाजारातच जाऊन बसले असते मी आय एम सॉरी मी सहज बोलून गेलो पण होतात ते तुम्हाला नाही कळायचं हे सॉरी म्हटलं ना बघ हे म्हणजे तू नोकरी करायची मी घर सांभाळायचं सा। अगदी त्यात काय एवढा अवघड आहे ग शहरातल्या मोठ्या बँकेचा काउंटर सांभाळणारा लक्ष्मीकांत माझ्या बायकोचा संसार नाही सांभाळू शकणार सांभाळाल तुम्ही एवढं येस आजपासून तू बाहेर मी घरात अहो <laughs> लोकांचा की नाही हल्ली देवावरचा विश्वासच उडालाय काहो अहो शिधा म्हणून देतात त्यात सुद्धा दगड मग काही निवडून द्यायचे अहो जावळे इकडे या काय हो तुम्ही काय ऐकलं की नाही काय ते लक्ष्मी म्हणे नोकरीच्या इंटरव्ह्यू साठी गेली होती आईया तुम्हाला कुणी सांगितलं आमच्या ह्यांनी सांगितलं पण तिला मुळे नोकरीची गरजच काय अहो लक्ष्मीकांत माझी घरात बसलीत काही नाही अहो त्यांनी परीक्षेसाठी रजा घेतली परीक्षा वगैरे काही नाही ही नक्कीच दुसरे काहीतरी भानगड आहे आमचं हे सांगत होते आणि हे दही आता ताक कस करायचं ते सांगायला हवं का तो ग मला सगळं येतं स्वयंपाक करणं सोपं असतं काम कर ऑफिसात जरा व्यवस्थित राहा थोडी जरी चूक झाली ना तरी मोठा फटका बसतो माझं काय झालं बघतेस ना अहो आता झालं गेलं विसरून जा काय टकल का बघत काय नाही समोर भांडता येत ना मग गाडी आली काय पूजा आहे काय समज मी तारीख खाली काय बघतो पूजा आहे काय पूजा नाही हो इथे निफाडकर कुठे राहतात निफाडकर हो निफाडकर निफाडकर न्यायला गाडी आली आहे काय अहो तुम्हाला बँकेची गाडी आली आहे आधी भलती झाली आरोप करतात गाडी पाठवतात येत नाही म्हणून जा सा। तुमच्यासाठी नाही हो बाई साहेबांसाठी गाडी पाठवली हा बाय थांबा हम्म लक्ष्मीसाठी गाडी आली म्हटलं तुला काय करायचंय चांबार चौकशा लोकांच्या लक्ष्मी लक्ष्मीसाठी गाडी आली मग चल चल ऐक लवकर लोकरी, लोकरी। एक वेळ जेवण उचल ये लोकर, काय आज, आज म्हणून कोणाचा पत्ता विचारतोय मी मी नी न काय बोलतोय काय कळतच नाही तो जर्मनी भाषेत बोलतोय काउन्सिल ची गोळी घ्या म्हणजे तुम्हाला मराठी भाषेत बोलतोय मी मनाची जुनाच बोलतोय अच्छा मराठी येत नाही मग इंग्लिश मध्ये बोला कॅन अंडरस्टँड इंग्लिश तोडक मोडक ही कॅन स्पीक इंग्लिश ही बँक ऑफिसर आय एम सर्वंट ऑफ गॉड यू डोंट नो तामन निरंजन सत्यनाश आय मीन सत्यनारायण ट्रू नारायण ट्रू काय मोहन काय गणधन नाही नकमी कुणी आहे नकमी हातमी हातमी कोण हातमी काय हातमी नकमी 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 अच्छा नक्मी नक्मी अच्छा लक्ष्मी ती विलास नकमी नकमी माझ्या वाचतो माझ्या वाचतो अरे विलास तू इथे तू याची भाषा ओळखू शकतेस का हाच माझा मित्र विलास अच्छा सांग का अच्छा अच्छा बोलतोय मला वाटलं तुझ्या जिबेचं हाड वाढलंय हाड अहो काहीतरी त्याची चेष्टा करता लग्नी तुम्ही गाणी आपण निघूया गाडी पाठवली गाडी आपण नंतर निवांत गप्पा मानूया काय शिंकला हा तुम्हाला भेटून आनंद झाला तो म्हणतोय आपण पुन्हा भेटूया अच्छा भेटूया ना भेटूया येताना ती कॉन्सिल ची गोळी घेऊन या ओके बाय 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 ता ता किंग यु टिएगो आपल्याला तो निवांत व्हिडिओ म्हणजे एक दिवस अक्का जाणार तू काकडे आज आज नाही नाही मी काय म्हणतो लक्ष्मी काय नाही इतकी वर्ष तुम्ही सर्व्हिस केली हां तुम्हाला कधी गाडी नाही आली नाही तरी चला चला, चला।, चला। एक गेल होणार नोकरीला गेले मी कसं जाणार मला घरी बसून अभ्यास आहे ना ऑफिसरचा ही गेली नोकरीला नोकरीला गेली खरं म्हणजे आम्हाला नोकरीची गरज नाहीये मी आहे की खमका तिची हो म्हटलं जा एवढंच बाहेरचं जग बघायला मिळेल आता बायकोला आपण स्वातंत्र्य नाही जायचं कुणी जायचं काय नाही एकदम त्या निमित्तानं तुम्हाला घरात निवांत बसायला मिळेल म्हणजे अभ्यास आला हो पण मी म्हणते बायकोची असली भलती हौस पुरवायचीच कशाला आमचे स्पष्टच म्हणतात साड्या हव्यात तेवढ्या घे दागिने हवे तेवढे घाल पण नोकरी विक्री करायचं मना सुद्धा आणू नको आणि तुम्ही जरी आणलं नोकरी देणार आहे कोण आणि लक्ष्मी बहिणी ग्रॅज्युएट आहे हो तेही खरं कुठे लागली नोकरी बँकेत <laughs> बँकेत अशी अशी, अशी मोठी नोकरी मिळत नाही अन्नप्रणा फूड स्टॉल अन्नप्रणा फूड फॅक्टरी जे तिकडे लागली नोकरी कळलं मेलं लक्षण म्हणजे शेवटी ऑफिस मध्ये जाऊन भाकऱ्या पडवायच्या ना मग त्याला कशाला ते एज्युकेशन जा तुम्ही जाऊन भाकऱ्या पडवा आणि नवऱ्याला खायला घाला बोंबलाच बसेल <laughs> तुमची कामं झाली वाटत सगळी जा करा जा <laughs> नाहीतर काय <laughs> नसत्या तांबर चौकशा हव्यात कशाला तुम्हाला वंदि ना किती पगार आहे तुम्हाला काय हो? करायचंय का नको ते काय विचारत बसेस चल आज जाते चल ऑफिस कुठे पूजा करायची जाऊन तिकडे नको नको इथे काही दक्षिणा मिळणार